घरी गेल्यावर ते त्यांचं रातभर ते काय झोपले नाहीत. लाईटी बागबुक व्हायला लागल्यात, हां, घरातल्या जायला यायला लागल्यात आणि घर पूर्ण गोल फिरायला लागला.
घरातल्या. नमस्कार मंडळी, मी संकेत काशीराम सावंत आणि Kaajwaaमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आजचा व्हिडिओ खूप विशेष आहे आणि कारण मी आलो आहे माझ्या मामाच्या गावी. माझ्या मामाचं गाव आहे कळसोली, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. आणि मला इथे फार आवडतं. आणि मी जसं खरं तर माझ्या काजव्यांना प्रॉमिस केलं होतं. बाय the way, माझ्या सबस्क्रायबरना काजवे असं म्हणतो. आणि मी प्रॉमिस कुठे केलं होतं तर आपल्या भूतांचे किस्से लाईव्ह सेशनमध्ये. आता जे नवीन प्रेक्षक आहेत त्यांना याबद्दल कल्पना नसेल की हे लाईव्ह किस्से, भूतांचे किस्से वगैरे काय आहे. तर आपल्याकडे ना दर शनिवारी रात्री 11:30 वाजता भूतांचे किस्से असं लाईव्ह सेशन असतं. यामध्ये भरपूर लोकं जॉईन होतात आणि स्वतःजवळ असलेले किस्से स्वतः सांगतात आणि खूप भयानक किस्से आतापर्यंत ऐकायला मिळालेले आहेत. तर मी म्हटलं होतं की मी माझ्या मामाच्या गावी येऊन ना, माझ्या मामाच्या गावी एक वावळ्याचं झाड आहे. वावळ्याचं म्हणजे त्या देवाचं नाव आहे वावळा. आणि ते झाड अगदी मला वाटतं 100 ते 150 वर्ष असं जुनं ते झाड आहे आणि ते अजूनही दिमाखात उभं आहे, त्याच दिमाखात. तर दर सोमवारी ना तिथे बत्ती लावावी लागते आणि आज माझं नशीब आहे की मला ती बत्ती लावायची संधी मिळणार आहे. तर ते नेमकं झाड कसलं आहे, काय आहे, त्याच्या मागचा इतिहास काय आहे ते थोडक्यात सांगतो, पण त्याआधी बत्ती लावूयात. तर हे आहेत मामाच्या घरातील देव. सहसा कोकणामध्ये तुम्हाला अशाच प्रकारचे देव पाहायला मिळतात. हे बघा, आणि देवघर आहे, गणपतीसुद्धा इथेच बसतो. आत्ता आम्ही जात आहोत वावळ्याकडे बत्ती लावायला. चप्पल आम्ही पण इथेच काढतो मामासोबत. सूरज चल रे, चल.
7 वाजले की सगळ्यांच्या घरी बत्ती लावली जाते.
चपला घालून येऊन गो तुला.
हां, चप्पल नाही घातली.
नाही ना, म्हणजे सावकाश काटे वगैरे नाही आहे, पण पानं जास्ती आहेत तो.
चप्पल नाही घातलीस ना? ए सूरज, चप्पल नाही घातलीस ना?
चप्पल नाही घातली.
हां
पानांका आपट तिकडे ते मातीच घे.
ऑन आहे का?
हां, चालू आहे.
ते चोपून ठेव तू ओवाळाने. हा खय पण लाव. आता ओला नाही, सुकला नाही. बा देवा तू ईश्वर ब्राह्मण महापुरुष महाराज समर्थ सावता चोपडा चारापासून काही काय असा ते माझा तुझा लेकरू तुझ्या येलेचा फळ तुझ्याकडे येलेला तुका पती वाचला होता पावन करून घे. काय त्याच्या पाठी क्लेश वेळा असली तर तू आता ह्यापासून घराच्या बाहेर भेटावून रखोले सामोल सायार होऊन मला पुढे पाठी आपला भरसा कर मला समज सांभाळून घे मला समज. काय चुकला माकला असला तर तुझ्या तू पाया घाली घाल रखवाले सामील होऊन पुढे आपल्या यशाचं वाटत घे महाराज समर्थ.
तर बत्ती लावून झालेली आहे. हे बघा, रात्रीचं हे झाड असं आहे, मस्त अफाट असं हे झाड आहे आणि दिवसा हे झाड असं दिसतं.
पाहिलं. सो दिवसा तुम्हाला त्या झाडाची आता <clears throat> कल्पना आली असेल की किती अफाट आहे. आणि याची मुळं ना, पाळंमुळं खूप प्रचंड अशी पसरलेली आहेत जमिनीमध्ये इथे. आणि आम्हाला इथे स्ट्रिक्टली वॉर्न केलं जातं की नॉनव्हेज खाऊन तुम्ही इथे येऊ शकत नाही आणि चप्पल अजिबात घालायची नाही. तर शिवाय दरवर्षी ना इकडे भट वाढला जातो. ही जी दगडं दिसते इथे, इथे भट वाढला जातो आणि दर सोमवारी ही बत्ती केली जाते. तिन्ही सांजेला फिरत आहोत. ओके. इथे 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 आहे पूर्ण ते संपूर्ण जंगल. थांब, कुठे पळत, <laughs> त्याला घाई झाली, घाबरला. ओके.
बाय the way, 6:45चा अंधार आहे.
हां, 6:45 वाजता. कोकणात असंच असतं. कोकणात एकतर दिवे असे नसतातच आजूबाजूला फार, त्यामुळे जो अंधार असतो तो लवकर आणि असा दाट दिसून येतो. आणि शिवाय झाडं पण तितकीच आहेत ना अशी, सो त्यामुळे. तर आताच बत्ती लावून झालेली आहे आणि आता जात आहोत किस्सा ऐकण्यासाठी मामाकडे आणि वावळ्याचा इतिहास नेमकं काय आहे, कसा आहे तो. आणि इथे कसं आहे की वावळा जो देव आहे, जो इथली रखवाली करतो तो वेगळा आणि देवचार वेगळा. सो देवचाराचा एक किस्सा मला एक आठवला होता. किस्सा म्हणजे कसं होतं, <clears throat> देवचार जो आहे तो इथली साधारण रात्री 12 ते 3च्या दरम्यान तो वाटचाल करत असतो. ज्या वाटेने आता आपण आलो ना त्याच वाटेने. तर पूर्वी ना मामाकडे कुत्रे असायचे पाळायला, बरेचसे कुत्रे होते. मी लहानपणी यायचो ना, पाहायचो, पण ते फार कधी कोणी टिकलेच नाहीत. कुठलाच कुत्रा टिकला नाही. व्हायचं असं की रात्री 12 नंतर नंतर कुत्र्याचं भुंकणं सुरू असायचं, जोरजोरात तो भुंकत बसायचा आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तो गायबच असायचा किंवा तो मेलेला असा सापडायचा वगैरे. ना रोशन?
हां.
हा बघा, <clears throat> रोशनला चांगलं माहिती आहे. रोशनकडे लाईट मार. ते कुत्रे जे असायचे ते मग कसं म्हणजे भुंकायचे ना त्याच्यावर, देवचारावर.
हो हो. हां.
आणि मग ते एकदा मी असं ऐकलं, बघितलेलं का तू सांगितलेलंस की तो कुत्रा काहीतरी त्याला मेलेला भेटलेला.
हा, कारण एक दोन वेळा एकदा सूट देतो, दुसऱ्या दिवशी भेटला तर मग तो गायब तरी होणार, ते घरात राहणारच नाही, दुसरीकडे कुठे जाईल.
हां हां, अच्छा. पण त्यानंतर मग तो म्हणजे कुत्रे सापडायचेच नाहीत, ते गेले.
नाही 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 नाही.
ओके. आणि म्हणून मग ते कुत्रे पाळणं पण बंदच केलं. आता कुत्रे नाहीच पाळत खरं तर. तर हे असे काही देवचाराचे किस्से होते आणि जी वाट मी दाखवली. आता मी पुन्हा आम्ही त्याच वाटेवर जात आहोत, पण त्याआधी ना हे मामाचे किस्से ऐका, खूप भारी आहेत. हां.
लोक रात भरपूर जागरण करायचे, ऐकलंस का, ह्या वाडीमध्ये म्हणून मग आजूबाजूला.
अच्छा.
पण आमच्याकडे तसं कोण आला नाही. तेव्हा त्या लोकांना कळला का आपला काहीतरी आदर्शन इथे आहे, याची रखवाली आहे पूर्वजांना.
आपल्या पूर्वजांना.
मग त्या लोकांनी त्याची पाळणूक केली. मग प्रत्येक वर्षामध्ये ब्राह्मण बोलवायचा, तिथे जेवण करायचा, तो भटजी जेवला की नंतर ह्याने पंक्ती करून ह्याने जेवायचा आणि कोण वाट्याला जाणारा माणूस जरी भेटला तर त्याला जेवायला आग्रह करायचे.
अच्छा.
असं त्यांची ती ह्या चालायची.
आणि समजा एक वर्ष आपण ब्राह्मण भोजन करायला विसरलो, मग तेव्हा काय होतं?
हां, सगळं काय तो काहीतरी आठवण म्हणून देखवान म्हणून दाखवणार. मग आपण कोणाकडे तरी चौकशी करणार की का असा असा बुवा झाला, तर त्या वाट्याने तुमचा काय तिथे आदस्थान वगैरे आहे का इसोटे ब्राह्मणाचा,
पण ते कळतं कसं की त्यांनी दाखवून दाखवलंय वगैरे? कारण
ते काहीतरी देखवान म्हणून दाखवणार, सर्पासारखा कुठे काय असा मग देखवान दिसणार.
अचानक एकाएकी साप वगैरे दिसतो, दिसायला लागतो आणि तेव्हा काहीतरी कळतं की काहीतरी.
हां, दिसतो. हां, आणि मग तो तिथल्या तिथे नाही होतो.
हं,
मग आम्ही विचार करतो बसून, असा कसा झाला की आपण ब्राह्मण भजन जर काय सालाबादी करतो ते आपण केलेलं नाही, त्याच्यामुळेच हा आम्ही त्याला सांगणं करतो.
हं,
तेव्हा तुझी आठवण का आम्ही विसरलेलो नाही साहेब, भटजी मिळाला नसल्यामुळे ते तुझं काम राहिलेला, पण उद्या काय चौकशी करून आपलं तुझा ब्राह्मणा बोलवून आम्ही ते काम करून देणार.
हं,
काय त्याच्यामध्ये थंडावा निर्माण झाला.
हं,
मग त्या भटजी मिळाला की काय आपण ते का काम करून घेतला ब्राह्मणाकडून, असं ते करायचे.
हं. अच्छा. हां.
एकदा काय झाला, तिथे आमचं घर होता पहिला, ते घर असल्यावेळी त्याच्या फांद्या मोठ्या लांब लांब होत्या वावळ्याच्या.
अच्छा. वावळ्याच्या.
मग आजोबांनी काय केल्याने गावातल्या लोकांना बोलवल्याने, दांडगे दांडगे होत्या लोकांना वाली आणली आणि ते जेळे त्यांना खाली पाडायचे होते वाली वगैरे टाकून.
हं. तोडायचे होते.
हां, तर त्यांनी काय केलं नाही, सांगणं केला की बाबा माझा बाजू घर आहे, की माझी पडवी आहे, ते नळे फुटणार.
हां.
त्या परिस्थिती माणसाची गरीब कौलं नव्हते माणसांकडे, नळे असायचे.
बरोबर.
ते आता त्यासाठी आता मी घरात माझ्या पडेल, आम्ही घरात माणसं असतो, रात्री अपरात्री काय होईल प्रकरण वाऱ्या पावसामुळे, तेव्हा हे फांद्या काढायच्या आहेत, तेव्हा आमका जरा रखवाली दे. आणि 5 मिनटं हे थांबले, सांगणं करून झाला 5 मिनटं थांबूया.
हं.
मग अशी झिलगी आपोआप बसली आहेत बाजूक, बसल्याने वाळी टाकायची होती, ते आपोआप जे फांद्या होत्या आमच्या घराच्या बाजूला त्या आपोआप खाली मुळाला पडले आपोआपच.
हां. आपोआपच. सगळ्यांसमोर.
मग त्यावेळेला आम्हाला की कळला की ह्या आपला इसोटी ब्राह्मण आपल्या ह्याच्यावरती आहे, सहाय्यावरती.
मदत. हं.
मग आता ह्याला आपण बती वात वगैरे लावायची दर सोमवाराला.
हां.
इथून गावाला जरी असलो, मुंबईला जरी असलो तर तिथून आम्ही मग जातेवेळी किंवा मुंबईला जातेवेळी त्याचं नाव घेऊन हाक त्याला मारणार आम्ही, जातो तुझी राखण रखवली आपली असून दे. आणि तशी आमची आता कामापर्यंत झालेली आहेत.
हं. ते आपल्याला देवचाराचं सांगायचंय. आता
त्याची कधी फेरी कधी असते रात्रीच्या वेळेला, रात्री 12-1 वाजतो ना
रात्री किती
हां.
तेव्हा त्याची फेरी असतो. त्यावेळी आम्ही मग बाहेर कोण नसतो, बाहेरच्या बाहेर कशाला जातो.
हं.
आणि इतर गणपती वगैरे असतात, काय असतात, ते रात्रभर भजनं चालू असतात, त्यावेळी कोणाला त्रास नाही वाट्याने येता जाता वेळीसुद्धा.
हां.
रात्री किती वाजून दे, ऐकलंस का?
हं.
तरी आम्ही त्या वाट्याने येतो जातो, पण आम्हाला कुठे दिसणार नाही किंवा काय नाही. त्याला माहिती असते ना, हा कुठे कोणाचं काय करायला गेलं नाही, काय नाही.
हां.
देवाधर्माची भजना करतात. कुठे भजन जरी असला तरी भजनाला आम्ही कधी खडा केला नाही.
हां.
कुठे कोणा इथं कार्यक्रम असला तरीसुद्धा नाही. तर भजनाला वांगड कोण नसतोच.
हं.
कधी बाबा हा बाजूवाल्याला बोलवलं आम्ही वांगडान पण जातो. पण मनात संशय येतो, बाबा ईश्वरी आमचे सांभाळ कर.
हं. पण असं कधी सपोज म्हणजे एकदा मला आजोबांनी नाही सॉरी, आईने सांगितलं होतं की जेव्हा आजोबा होते आणि इकडे आंबे पडायचे सकाळचे 4 वाजता वगैरे आणि तेव्हा सकाळीच गेले होते आजोबा, तर त्यांना काहीतरी दिसलं होतं ना?
हां. हो हो.
काय झालं होतं?
ते त्याला पिशागत म्हणतात.
पिशागत. हं.
पिशागत म्हणजे कशी, कुठे रात्रीचे कुठे काय असतात ना, तेव्हा ती पिशागत असते.
हं. अच्छा.
ती तशी कोणाला दिसत नाही. कुठे फांद्या हलवून दाखवणार, कुठे झाड हलवून दाखवणार, असे ते त्याचे प्रयोग असतात.
हां. हां. अच्छा.
ऐकलास का? मग त्याला काय होतो, आपण त्याला घाबरतो.
हां.
म्हणजे अंगात कसा घाम येतो. घाबरल्यानं काय होते, ती ईश्वराचं काय आम्हाला त्याचा त्रास नसतो.
हां.
मग ते आम्ही कोणाकडे जाऊन चौकशी करतो, असं असं झालं बाबा, दिसला मला, दिसला काय, हां, मग आता काय करणार?
हां.
मग कोणतरी एका जाणता असला पंचांग बघणारा काय त्याच्याकडे, मग तो काय सांगणार, एक काम कर, पिठाचा बावला कर, अष्टधान्य धान्याचा बावला करायचा, सात जातीची फुलं आणायची, काकडा बिबा खेळा, असे ते काय त्याच्या 5-7 प्रयोग सांगणार.
हां.
ऐकलंस का?
हं.
मग ते कोणातरी बोलावणार, मग ते अंगावरून काढणार आणि ते कुठेतरी दिशा असते, उगवत मावळत अशी त्या दिशा आहे, चार दिशा, तर तो दिशा सांगणार, अमुक दिशेला नेऊन ते पाण्याच्या बाजू आसऱ्याला व्हाळामध्ये असे कुठेतरी सोड म्हणून.
हां. हां. अच्छा.
काय ते सोडणार, काय सोडणार का, परत त्यालाच विचारणार, बाबा असा असा केला तू सांगितल्याप्रमाणे ते झाला काय?
हं.
मग तो सांगणार होय झाला झाला. काय मग त्याचा ताबीब जो अंगामध्ये येतो माणसाच्या, ऐकलं का, आजारपण पडतो, काय होतो, मग ते काय होत नाही, मग त्याने ते बंद होते.
अच्छा. हं. हां.
मग समजायचं की आपली रखवाली झाली.
पण तो पिशागत जे असतं ते करतं काय नेमकं? असं घाबरवतं?
ते माणसाला घाबरवते पिशागत.
हं.
हे आता मी का माणसा वगैरे हाकवतात ना, काय ना काय दांडगे दुंडगे, त्यांची आशा राहते ना प्रत्येकाची.
हां. हां.
ते माणसा मग माणसाला आपल्याला आपल्याजवळ ओढून घ्यायतात ते.
ओके.
आणि त्यासाठी ते मग असे ते असे प्रयोग करतात. मग त्याला मुदत असते.
मुदत.
हां, ते मुदतीच्या आत जर हे नाही केलं तर माणूस तो कधवा केव्हा ह्याच्यामध्ये जाईल सुद्धा, ते काय सांगता येत नाही.
हां. दगावतो. अच्छा. आता हे तो देवचाराचा विचारायचं होतं.
हं, हं.
देवचार जो फिरतो तो कुठून कुठे असा फिरत असतो?
त्याचे मार्ग बरेच आहेत.
हां.
ऐकलं का? ह्या वाटेने जरी गेला, असं गेला की ना, परत पुन्हा तिकडे ह्या गाडादेव म्हणून आहे, गाडादेव म्हणून वर खूप तिकडे उंच माळावरती आहेत.
हां. गाडादेव. हं. हं.
त्याचे तिकडे तिकडे भेट देतो. काय काय ठिकाणं आहेत त्यांची, तिकडे भेट देतो.
हां.
असं का, पण तो त्रास कधी कोणाला देणार नाही.
हां. पण अशी भीती नाही वाटत कधी? कारण आता मागे पूर्ण असं जंगल वगैरे लहानपणापासून
जंगल बिंगल त्यावेळी इतकी जंगलं नव्हती.
मग
आताही झाडं वगैरे झाली, भरपूर जंगल झाला.
आधी नव्हतं?
हां, आधी एवढं नव्हते, कमी होती त्यावेळी.
आधी नव्हतं? अच्छा.
आणि त्यावेळी जरा फिरायसारख्या वाटायचा, पण संध्याकाळ काळोख पडला ना की मग आम्ही बाहेरच नाही.
हां. अच्छा.
हां, बघ दिवसात काय होईल त्या दिवसा. आता इकडे होळा रात्रीला मासे आहेत, पाणी यायचं होळाला.
हं.
आमचं गडगं म्हणून आमच्या आजोबाने वचरे बांधलेले होते, डोमी लावायचे रात मासे पकडायला.
मासे पकडायला.
रात्रीचे जायचे डोमी घेऊन, ऐकलंस का?
हं, हं, हं,
मग ते किती वाजून दे, पण तसं आम्ही फक्त मनात भीती नाही ना, त्याला कोण काय करू शकत नाही.
हं. बरोबर.
ऐकलंस का?
हं,
भीती ज्याने मनात बाळगली, जरा जरा घाबरला काय त्याला ते पकडणार त्याला.
हं.
ऐकलंस का?
बरोबर.
आमच्या मनात भीतीच नाही. माश्या दिसतात तर यांची भीती कसली? हो, हाताचं काठी असायची, दांडा असायचं, माशाची टोपली असायची.
<laughs>
आता आपण काय वेळ दिवसांनी मग आता समजा ते मासे मिळाले, त्याचे टकले बिकले काय असतात ना, त्याची मोटली बांधणार, खून असते, ते मार लावलेलो, ती रात्री नेऊन पाण्यात 3 संध्याकाळी येऊन घालणार आणि सकाळी हाणायला जाणार.
हं. हां. हो. हं.
ऐकलं का?
अच्छा.
त्याचे केकड्या मिळतात मग. ऐकलंस का?
हां.
काय त्या केकड्या खायचा कालान करून.
पण ते बोलतात ना आधी म्हणजे असं समजा रात्री अपरात्री गेलो खेकडे पकडायला, मासे पकडायला आणि अचानक जास्त गाऊक लागले की अच्छा.
ते वेळ असते ती, त्या वेळेला आपण त्या टायमात जायचा ना, 12-1 वाजावा ना, त्या वेळेला जाणार ना.
हां,
त्याच्या अगोदर काय काय होईल ते, ऐकलंस का?
हां, हां,
आणि नंतर एकदा 12 वाजून गेले, मग 2, 3, 4 वाजले तर मग जायला काय हरकत काय ना.
हां. अच्छा.
मग तर उजवाडचा पार झाला, मग त्या पेशा घ्यायचं काय चालत नाही.
नाही चालत.
हां हां.
एक किस्सा मी सांगतो. मला आईने सांगितलं होता. आता आई इथेच राहायची लहानपणापासून, इथेच वाढलेली.
हं, हं.
तर तिने एकदा सांगितलं होतं की ती एकदा एक थांब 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 थांब, इथून इथून इथे या साईडला ये.
हं.
<clears throat> तर लहानपणी ती आणि तिची आई म्हणजे माझी आजी ते कुठे बाथरूमला गेले होते आणि त्यावेळी रात्री उशिरा काहीतरी गेले होते ते, काहीतरी 11:30 11 वाजता वगैरे असं काहीतरी.
हं, हं. हं. हं, हं.
आणि त्यावेळीचे 11:30 11 वाजता म्हणजे खूपच उशिरा आणि खूप अंधार वगैरे प्रचंड तेव्हा त्यावेळी.
हं, हं. हं.
<clears throat> तर ना त्यावेळी आईला दिसलं होतं की एका ठिकाणाहून ना, म्हणजे हीच ती वाट, ह्याच वाटेवरून ती, आणि तो व्हाळ होता ना तिकडे, तिकडे तो व्हाळ होता.
हां, तिकडे खाली वाळ आहे तिकडे. हं, हं.
तर ना तिथून आईला ना एक अशा मशाल टाईप दिसली काहीतरी, मशाल असं कोणतरी घेऊन जात होतं असं.
हं. हां.
आणि आईने आजीला विचारलं की की ती कोणाची तरी आऊसा म्हणून, म्हणजे कोणाची तरी आई आहे का ती अशी.
हां, हां.
तर आजी म्हणाली हो हो तीच आहे तीच आहे.
हं, हं.
आणि मग नंतर दुसऱ्या दिवशी आई जाऊन तिला विचारून आली की काय गं ती रात्री उशिरा तिकडे काय करत होतीस मशाल घेऊन.
हां. हं, हं.
ती घाबरली, ती बोलते नाही गं बाई मी तिथे कशाला जाईन एवढा रात्री ते पण.
हं.
म्हणून मग आईने जाऊन आजीला विचारलं, तेव्हा आजीने सांगितलं की ती बाई ही नव्हती, तो देवचार होता आणि तो असा ते त्याची वाट होती तर त्या वाटेने तो जात होता, जाताना तो मशाल वगैरे घेऊन जात होता.
हं.
आणि अशा वेळी की म्हणजे तो भयंकर चुडी वगैरे दाखवतात असं मी ऐकलं होतं.
हां, चूल घेऊन जातो.
चुडी म्हणजे ते असे मोठमोठे आगी असतात ना, हां, सो त्या पण अशा गोष्टी अशा पाहिलेल्या आहेत त्यांनी आणि ती ते शेअर केली होती.
आग असते ती.
सो असे हे बेसिकली किस्से होते. हां.
काय रे?
अरे सिरियसली शपथ, मी असं असं काहीतरी असं हे तारा कसा तुटतो तसं काय असं तुटताना.
हां हां, तू घाबरू नकोस, थांब जरा.
अरे सिरियसली मी शपथ नाही, मी म्हणून तर मी असं बाचकलो एवढ्या जवळ.
तू लाईट नीट आधी एक ठेव.
अबे मी खरं.
हां हां, लाईट स्टेबल ठेव. ओके. तर हे बेसिकली किस्से होते. याने एकदम हार्ट अटॅक दिला ना मला. आता आम्ही जिथे आहोत तिथे वावळ्याचं झाड इथेच आहे, बाजूलाच आहे इथे.
झाड आहे.
I hope तुम्हाला दिसत असेल. आणि जसे मी तुम्हाला दाखवलेलं आहे दिवसाचं पण तुम्ही बघितलं ते कसं दिसतं. अशा एक रोशन काहीतरी सांगतोय.
एकदा इथे एक म्हणजे मित्र मुंबईपासून, एक गावचा माझा मित्र होता, त्याचे मित्र मुंबईपासून आले होते इथे या वावळ्याकडे आमच्या देवाजवळ, आणि ते शूटिंग करण्यासाठी या वावळ्याजवळ चढले, झाडावर चढले ते शूटिंग करण्यासाठी.
हां, मग चढले झाडावर.
तर त्या रात्री ते म्हणजे संध्याकाळच्या वेळी आलेले होते आणि उतरून घरी गेलेत.
हां हां,
घरी गेल्यावर ते त्यांचं रातभर ते काय झोपले नाहीत. लाईटी बागबुग व्हायला लागल्यात, घरातल्या जायला यायला लागल्यात आणि घर पूर्ण गोल फिरायला लागला.
घरातल्या काय बोलतो
गोल फिरण्या घर घर गोल गोल फिरायला लागल्यामुळे त्यावेळी त्या लोकांनी काय केलं की दुसऱ्या दिवशी ते उठून, दुसऱ्या दिवशी ते उठून तिथून मुंबईलाच ते पळालेत, थांबलेच नाही तिथे.
इकडे? ते कणकवलीला थांबलेले होते.
ना इकडे आमच्या वाडीमध्ये गौशेवाडी या गाव घरी आपले थांबलेले होते, पण ते रातोरातच त्यांना घर फिरायला झोपले बिपले काय नाही, ते घाबरले, खूप घाबरले ते मित्र होते ते, कारण हे झाडाखाली वरती कोणी चढू शकत नाही आणि ते लोक चढले शूटिंग करण्यासाठी.
घर आहे तिथे. हां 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 हां, काही करू शकत नाही, चढू शकत नाही आणि ते चढले. बापरे.
त्यामुळे ती इथे राहायला त्या रात्री होते. त्या रात्री संध्याकाळच्या वेळी ते घर गोल गोल फिरायला लागलं आणि दुसऱ्या दिवशी हे घाबरले आणि सकाळीच उठले पहाटे आणि मुंबईला पळाले.
हां, पळाले. पुन्हा एकदा जाता जाता म्हणजे आता रोशनने मगाशी जो किस्सा सांगितला तर एक तर आहे की तिथे या झाडाच्या आजूबाजूला कोणी काही लघवी बिग वगैरे काही करू शकत नाही, म्हणजे पवित्र असं स्थान आहे ना ते. आणि जसं त्याने सांगितलं की ते जे मित्र आले होते ते स्पेशली शूटिंग करण्यासाठी आले होते, त्यांना शूट करायचं होतं आणि मोठं झाड काय म्हणतात, मोठं झाड हवं होतं. आता माहिती आहे आपल्या सेशनमध्ये आपण बऱ्याच वेळा म्हणतो की तुम्ही अशा ठिकाणी जिथे जाता जिथे तुम्हाला काहीही कल्पना नसते की कोणतं झाड कशासाठी आहे, कोणती जागा कशी आहे, याबद्दल काही कल्पना नसते. त्यामुळे एखादा लोकल सोबत असणं गरजेचं आहे. त्यांच्यासोबत एक लोकल होता, त्याला कल्पना होती या गोष्टीची, पण त्याने काही सांगितलं नाही. बरोबर रोशन?
हां
हां, त्याने या गोष्टीची कल्पना त्यांना दिली नाही आणि चढले झाडावर, शूट करत बसले सगळं आणि मग त्यांच्यासोबत तो किस्सा घडला. हां, रोशनला पुन्हा एकदा <clears throat> आठवलं काहीतरी. हां रोशन, ती पुंगीवाल्याचं काय झालं?
हां. ते शाळेजवळ आलेले आहेत.
शाळे इकडे, हां, इथे जी शाळा आहे तिथे,
माझी शाळा आहे तिथे आलेले पुंगेवाले, ते सर्प पकडून नेणारे होते. आणि एके वेळी यांच्या घराजवळ खाली सत्यन सावंत, हां हां, त्यांच्या घराकडे ते आजोबा होते.
इकडे इकडे ह्या घराजवळ, तिथे काय? हां
त्यांच्या घरी इकडे कुठे त्यांना त्या पेडामध्ये, वाळीचं पेड असतं त्याच्यामध्ये होता, तर त्यांना दिसलेला.
हां, साप
हां, तर त्यांनी तो बोलवला गारुडीला आणि गारुडीला बोलवला, ते गारुडीला काढायला सांगितलं त्याला, हां, सापाला.
गारुडीला त्या.
पण ते पुंगी वाजेना.
पुंगी वाजतच नव्हती इकडे,
ते ब्राह्मणाचा इतिहास तुमचं स्थळ असल्यामुळे ते वाजेना, बंद पडायला लागली.
कारण त्या वावळ्यामध्ये नाग आहे.
हां, नाग आहे, त्याच्यामुळे ती बंद पडायला लागली. मग त्या वावळ्या देवाला सांगणं करावा लागला.
हां,
त्याच्यानंतर ती चालू झाली, त्याची पुंगी वाजायला चालू झाली सर्प काढण्यासाठी बाहेर.
पण जेव्हा तो शाळेत होता तेव्हा ती पुंगी व्यवस्थित वाजत होती, सगळीकडे वावस.
हां, शाळेजवळ होता त्या परिसरात तिथपर्यंत आहे ते. इकडे कोणी आणली तर ते बंदच पडणार.
इकडे आल्यानंतर ती वाजायची बंदच झाली आणि मग गाऱ्हाणं घातल्यानंतर ती पुन्हा सुरू झाली.
हां, असं आहे ते. हां, असं आहे ते. त्याला सांगितलं तुझी रखवाली जरा ह्या ठेव आणि आम्हाला जरा साथ दे म्हणून ते काढण्यासाठी, सर्प काढण्यासाठी.
अच्छा.
आणि त्याची मग राखण दाखवण्यासाठी परत तिथे सांगण्याकरांना तुझी राखण जरा आहे का म्हणून बघण्यासाठी परत त्याला सांगण्याकरांना केलं देवाला, त्या ब्राह्मणाला. आणि मग तो बाहेर आला आणि राखण आपली दाखवली त्याने.
म्हणजे नाग आला तिथून?
नाग आला बाहेर परत.
बाप रे. आणि त्याने दाखवलं की मी आहे.
हां.
हां, तर आता मला सूरजचा एक्सपिरियन्स ऐकायचा आहे. आता मी तर काही इथलाच आहे, कोकणातलाच आहे. सूरज हा साताऱ्याचा आहे. तर तुला जेन्युअनली काय वाटतं ते मला सांग. तू आता आल्यापासून मी तुला दाखवलं एका गोष्टी, तुला काय वाटलं? तू किस्सेसुद्धा ऐकलेस
ॲक्च्युली आहे ना, जेवढं दिवसा कोकण जेवढा सुंदर आहे ना, तेवढा रात्रीचा एकटं फिरण्यात भयानक आहे. कारण मी हे यासाठी सांगतोय की जो नवीन असेल, जो म्हणजे कोकणातला नसून जो बाहेरच्या म्हणता येईल की राष्ट्रामधल्यामध्ये बाहेरचा इकडचा असेल, तर त्याच्यासाठी जो नवीन एक्सपिरियन्स असेल ना, तो खूप थ्रिलर असेल. कारण हे आमच्या इकडे सातारमध्ये तर आम्हाला असं बघायला नाही भेटत की, कारण आमच्या सातारमध्ये कसं असतं, जवळजवळ सगळी घरं असतात, प्रत्येक ठिकठिकाणी डांब असतात, त्यामुळे लाईटी असल्यामुळे असं हे नसतं. पण इथे मी फर्स्ट टाईम आलो ना मामाच्या गावी तरी, कारण मी लास्ट टाईम ह्याची व्हिडिओ बघितली होती ना, तर ती एवढी मला व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला एवढं दिसत नाही की हां बाबा, पण दिवसा शूट झाला होता.
आणि ते मी दिवसा शूट केलं होतं.
पण रात्रीच्या वेळी जेव्हा तुम्ही स्वतः इथे हजर असतात आणि जो तुम्ही अनुभवता, तो खरोखर एक्सपिरियन्स तो तुमच्या पुरताच असतो आणि तोच तो आयुष्यभर लक्षात राहणारा असतो. त्यामुळे इथला अनुभव मला एक्सपिरियन्स जो केला तो खरोखर म्हणजे लक्षात राहण्यासारखा आला.
भारी.
त्यामुळे एकदा या कोकणात रात्रीच्या वेळी.
Thank you so much. आणि तुम्ही सुद्धा thank you so much की तुम्ही शेवटपर्यंत राहिलात, हा अनुभव ऐकलेत, सगळे अनुभव ऐकलेत. आणि तुमच्याकडे देखील असे अनुभव असतील तर ते तुम्ही स्वतः आमच्यासोबत शेअर करू शकता, कारण दर शनिवारी रात्री 11:30 वाजता आपल्याकडे भूतांचे किस्से नावाचा लाईव्ह सेशन असतो, जिथे तुम्ही स्वतः तुमच्याकडचे किस्से आम्हा सगळ्यांसोबत शेअर करू शकता. ओके, सगळी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि कसा वाटला हा व्हिडिओ जरूर कळवा. तुमच्या प्रतिक्रियांची मी वाट पाहतोय. Thank you so much. आणि असेच काजव्यासारखे नेहमी चमकत राहा.
नेहमी चमकत राहा.
शुभरात्री.